काय चाललंय ताई मग तुमचं? काय म्हणाल तुम्ही?
नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. सर्व ताईंचं कृषिका ब्लॉग्समध्ये स्वागत आहे. तर आज आहे संडे, तर मुलांचं चाललं आहे आज संडे स्पेशल काहीतरी झालंच पाहिजे. मागच्या संडेला आम्ही केलं होतं व्हेज सँडविच.
पॅटीस, हां, सँडविच.
हां, व्हेज सँडविच केलं होतं. तर आज मग म्हटलं काय करायचं काय करायचं, खूप डोकं लावलं आणि मग म्हटलं चला आज करूया आपण व्हेज पुलाव. तर मग व्हेज पुलावसाठी मी ही सर्व तयारी केलेली आहे.
काय काय तयारी केली तुम्ही व्हेज पुलावसाठी?
हे बघा, हो, हा कांदा कापलेला उभा, तो तळून घ्यायचा.
तळून घेणार आहे का?
हो हो.
Okay okay okay.
आलं लसूण, परसबी, गाजर, फ्लावर, बटाटा, एक लिंबू घेतलेला आहे, दही पण घेतलेलं आहे, पुदिना घेतलेला आहे आणि
अच्छा. अच्छा, कांदा. आता हे सगळ्या भाज्या धुवून घेणार असाल ना?
तांदूळ. हो, आणि हे एव्हरेस्टचा बिर्याणी मसाला.
बिर्याणी मसाला. ओके. आणि तांदूळ आपला बिर्याणी तांदूळ, बासमती राईस का?
बिर्याणी, हा बासमती राईस. हां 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 हां.
ओके, तो लांब लांब होतो ना?
हो हो हो.
Okay okay. आता हा कांदा काय करणार आहे तुम्ही?
हा आता मी हा तळून घेणार आहे.
तळून घेणार आहे का? Okay okay.
हम्म, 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 हम्म.
मुलांच्या चॉईस काय संपणार नाही आहोत, त्यांच्यासाठी एक एक बनवत राहायचं, पण चला त्यांच्यामुळे आपलाही.
नाही नाही नाही, सगळ्यांचंच होतं.
आणि हे काय, हे कशासाठी?
मुलांवर. ही ना मेथीचे फेफले करायचे.
हां, हो का? अच्छा, थेपल्यांची पण तयारी आहे का?
हां, हो.
Okay okay. मग
त्याच्यासाठी मेथी स्वच्छ धुवून घेतली. मग त्याच्यानंतर पुढे ती पण तयारी, मी पण तयारी, दोन्ही पण करणार आहे.
अच्छा, हां, दोन्ही पण तयारी का?
हो
मग पोरांचे संडे म्हटल्यावर मजाच मजा आहे.
हो, संडे स्पेशल.
हं? आता तुम्ही हा कांदा तळून घेणार आहे का मग?
हो हो. आणि या सर्व भाज्या आता गरम पाण्यामध्ये मी धुवून घेणार आहे स्वच्छ.
हां हां
आणि मग नंतर हे दह्यामध्ये सगळं दही टाकणार आहे मी ह्या सगळ्या भाज्यांमध्ये.
हां, हे कर, दही टाकून मेल्ट करायला ठेवणार आहे का?
मग हां.
आणि तांदूळ काय करणार, अर्धा तास पाण्यात ठेवणार का भिजत?
हो, तांदूळ अर्धा तास पाण्यात भिजत ठेवायचा. तो भिजला म्हणजे त्याचा आहे ना भात छान होतो.
हो ना.
हो.
बरं, बाकी बाहेर काय श्रावण महिना चालू आहे, पाऊस सारखा हां,
पाऊस तर कंटिन्यू चालू आहे, त्याच्यामुळे पावसाळ्यात पण असं वाटतं ना की असं चविष्ट चवदार खाणं.
ते ते कांदा पण असं वाटतंय गरम गरम कांदा भजीच खाल्ले पाहिजे.
कांदा भजी कर. बाहेर पाऊस पडतोय, कांदा भजी आणि चहा.
छान.
कांदा कापतानाच आठवण आली की अरे यार, कांदा भजी केली पाहिजे.
हो ना,
वातावरण हे तसंच आहे कांदा भजी खाण्यासारखं.
हो ना. बरं चालेल, चला पुढे थोडीशी रेसिपी केली की दाखवतो मला.
ते हो हो हो.
कसे वाटते तुम्हाला आमची रेसिपी ती पण सांगा. तर चला. नमस्कार मंडळी, नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तर आपल्या कृषिका ब्लॉगमध्ये सर्व गोड गोड ताईंचे, माझ्या मैत्रिणींचे स्वागत आहे. आणि आज संडे स्पेशल ताईंची काहीतरी नवीन रेसिपी बनवण्याची तयारी चालू आहे. आणि मागे बघता का आज खूप दिवसांनी असं ऊन पडलं आहे, नाही तर श्रावण महिना लागला आहे ना तसं सुरुवातीपासून पाऊस आहे खूप जास्त, खूपच. आमचं छानसं सुंदरसं नाही का गॅलरीत लावलेलं झाड आहे. हे बघा तुळस किती सुंदर आलेलं आहे, सगळ्या तुळस. ह्या हळदीचं झाड आहे.
आणि हे म्हणतात कुबेराचं झाड घरात ठेवलेलं चांगलं असतं, मग हे कुबेराचं आहे आणि हे शेवंतीचं आहे. मस्त सुंदर असा छोटासा आमचा हा बगीचा आहे. कसा वाटतोय तुम्हाला ते पण सांगा. आणि आज खरंच ना खूप दिवसांनी ऊन पडले. हे बघा असं हे मनी प्लांट आहे. ते करा केळी आणतो ना आपण अक्षय तृतीयेला पूजेच्या वेळेस, तर त्या केळीला असं मस्त त्या केळी म्हणजे मातीच्या मडक्याला आहे ना, माझ्या मुलीला असं सुंदर असं छानसं ड्रॉइंग केलं आहे. आणि छान असं ड्रॉइंग करून आहे ना, हे बघा कसं छान आहे ना ड्रॉइंग, असं छान असं ड्रॉइंग करून त्यात तिने मनी प्लांट लावला आहे. तो मनी प्लांट पण छान आला आहे. हे बघा असं सुंदर असं मस्त छान ड्रॉइंग केलेलं आहे तिने. तर तिचं हे ड्रॉइंग कसं वाटतंय तुम्हाला ते पण आम्हाला कमेंट करून सांगा की तिने याच्यावर जे केलं आहे ते कसं आहे. आणि हा त्यात लावलेला मनी प्लांट तो पण खूप सुंदर आला आहे. तर कसं वाटतंय नक्कीच सांगा कमेंट करून. मग कसा दिसतोय आमचा व्हेज पुलाव, कसा झाला आहे नक्कीच कमेंट करून सांगा. आणि या खायला व्हेज पुलाव सोबत कोशिंबीर, मस्त संडे स्पेशल. काय म्हणताय ताई मग?
काही नाही, कसं वाटतंय सांगा आम्हाला कमेंट्स करून.
हां, हो ना,
आता आम्ही जेव्हा जेवायला घेऊ ना तेव्हा तुम्हाला दाखवू कोशिंबीर आणि व्हेज पुलाव. आणि पोरांचं पण बघू काय म्हणताय.
छान. हां, ते काय कॅमेऱ्यासमोर येणार नाही आहे.
हां हां हां, तरी पण बघूया काय म्हणताय, कसं झालं रिॲक्शन.
हां, काय म्हणताय रिॲक्शन, प्रतिक्रिया, प्रतिक्रिया.
हां हां, तेच प्रतिक्रिया.